प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे महाकुंभमेळा 2025 प्रारंभ. मकर संक्रांतीच्या दिवशी पहिल्याच शाही स्नानात तब्बल 2 कोटी भाविकांनी केले अमृत स्नान. त्रिवेणी संगमावर भाविकांची प्रचंड गर्दी. प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्यात पहिल्या अमृत स्नानावेळी अद्भुत नजारे. नागा साधूसहित सनातन धर्माचे 13 आखाड्यांच्या साधू संतांनी गंगा, यमुना, सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर स्नान केले. दर 12 वर्षांनी कुंभमेळा होत असतो, तर तब्बल 144 वर्षानंतर होतो महाकुंभ. 13 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी महाशिवरात्री, तब्बल 45 दिवस चालणार महाकुंभमेळा. मोठ्या संख्येने महाकुंभमेळ्यासाठी भाविक दाखल. दर 12 वर्षांनी प्रयागराज येथे होणारा कुंभमेळा हा जगातला सर्वाधिक लोक एकत्र आणणारा धार्मिक सोहळा म्हणून ओळखला जातो. कुंभमेळ्यातील अमृत स्नानाच्या प्रमुख तिथी: 14 जानेवारी मकर संक्रांती, 29 जानेवारी मौनी अमावस्या, 3 फेब्रुवारी वसंत पंचमी, 12 फेब्रुवारी माही पौर्णिमा आणि 26 फेब्रुवारी महाशिवरात्री असे प्रमुख अमृत स्नान या महाकुंभमेळ्यात होणार आहेत. दर 6 वर्षांनी अर्धकुंभ, 12 वर्षांनी कुंभमेळा, तर तब्बल 144 वर्षानंतर होतो महाकुंभमेळा. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.